आपल्या हिंगोली विधानसभेचे अधिकृत उमेदवार आणि वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रकाश नायक कृपया.
आपण कृपया शांत व्हा, कृपया शांत व्हा. हिंगोली विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मतदान मागण्यासाठी प्रत्येक पक्षाचा उमेदवार येत असतो. या ठिकाणी मी तुम्हाला काही पाच मिनिटांमध्ये माझं भाषण संपवणार आहे. आज जे काही या ठिकाणी भाजपचे उमेदवार तानाजी मुटकुळे असतील, उबाठा गटाच्या महिला उमेदवार रुपालीताई असतील आणि अपक्ष उमेदवार तीन वेळ काँग्रेसचे आमदार राहिलेले आणि दोन वेळ पडलेले, आता अपक्ष राहिलेले थोरात वंचित समोर उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या नजरेसमोर, तुम्ही तुमच्या छातीवर हात ठेवून विचार करा, या तिन्ही तीन जे हे उमेदवार आहेत, एक वर्षापूर्वी मार्केट कमिटीचं इलेक्शन झालं होतं, हे तिघही एकत्रित होते. मग यांचं हे वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार मार्केट कमिटीला एकत्र होतात आणि आता वेगवेगळे उभे राहतात. मित्र हो, जनतेला सर्व सूट आहे. म्हणून आज त्यांची गावात कोणी गाडी येऊ देत नाही, त्यांना गावात येऊ देत नाही. मित्र हो, साहेबराव पाटील गोरेगावकर यांची सून उभी आहे. साहेबराव पाटलांनी पुसेगावला साखर कारखाना काढला होता, सर्व शेतकऱ्याचे शेअर जमा केले. काही लोकांना सांगितलं तुमचे मुलं लावतो मी नोकरीला, कुणाचा जवाई लावतो नोकरीला, कारखाना झाला नाही, पैसे मात्र खाऊन टाकले या ठिकाणी. आणि ज्यांची ज्यांचे पती आहेत भैया पाटील गोरेगावकर, त्यांच्याबद्दल तर तुम्हाला कुणालाही सांगायचं काम नाही, कुणाला घरात घ्यायचं काम नाही. त्यांना बारा वाजेपर्यंत दारू पितात आणि सकाळी बारा वाजता उठतात. अशा लोकांना तुम्ही मतदान करणार का? हा, ही जागा हिंगोलीची महिलेसाठी राखीव नाही. या ठिकाणी पुरुष सुद्धा उभा राहू शकतो आणि बावीस पुरुष उभे आहेत, एकच महिला कशी, हे सुद्धा प्रश्नार्थक चिन्ह आहे मित्र. याचं कारण काय? कधी तुम्ही आमच्या नातेसंबंधाला आले होते का? कधी तुम्ही आमच्या लग्नाला आले होते का भैया पाटील? नाही. कधी मुस्लिम समाजाच्या मौतीला गेले होते का भैया पाटील? नाही. कधी भाऊ पाटील मौतीला मुस्लिम समाजाच्या गेले होते का? नाही. मग अशा लोकांना जे तुमच्या सुखादुखात नाही, तुमच्या विकासाच्या कामात नाही, त्या त्या लोकांना तुम्ही मतदान करणार का? हे लोक जर पुन्हा निवडून आले तर तुम्हाला यांच्या रस्ते दरवाजाचे दरवाजे सुद्धा बंद राहतील मित्र. तीन वेळ भाऊ पाटील या ठिकाणी आमदार होता. एखादा एखाद्या गावात काम सांगा की सांगण्यासारखं काम केलंय. फक्त पंधरा वर्ष यांनी मोबाईल खेळण्यात घातले. पंधरा एका वर्षात तीन अधिवेशन होतात, पंधरा वर्षात पंचेचाळीस अधिवेशन झाले. भाऊ पाटलांनी एखादी क्लिप दाखवावी, मी विकासाच्या कामावर बोललो, मी महागाईवर बोललो, मी बेकारीवर बोललो, मी सिंचनावर बोललो.
फक्त मोबाईल खेळत बसला. ज्यावेळेस तरुण होता, राज्यात सत्ता होती, केंद्रात सत्ता होती, काही विकास केला नाही. आता म्हातारा झालाय, डोळ्यांना दिसत नाही, कानांना ऐकू येत नाही, पायात पायात काढे माट्या थकता लागला. मित्र, या ठिकाणी बाळासाहेब बोलणार आहे. मी थोडक्यात या लोकांचा तुम्हाला परिचय करून दिला. यांचे कारनामे सांगित सांगितले, त्यांचे कर्तृत्व सांगितले. यांनी फक्त घरं भरण्याचं काम केलं, यांनी फक्त भ्रष्टाचार करण्याचं काम केलं. तुमच्या समोर मी तीन वेळ जिल्हा परिषद सदस्य होतो, मी एक वेळ सभापती होतो, दहा वर्ष मार्केट कमिटीत होतो. असा एखाद्या माणसाला हात वर करून दाखवा, दहा रुपयाचा कोणाचा लागणदार आहे. जी जी काही मी वचनं दिली होती त्या ठिकाणी त्या जिल्हा परिषदच्या कार्यकाळामध्ये कोणत्याही गावचं मी राहिले, माझ्याकडे कोणतं काम बाकी राहिलेलं नाही. म्हणून तुम्हाला मी विनंती करतो, माझ्यासारखा गरीब स्वच्छ चारित्र्याच्या माणसाला निवडून द्या. सदैव तुमच्या चोवीस तास सेवेत हजर राहील. वीस तारखेला आपण सर्वांनी माझ माझी निशाणी आठ नंबरला आहे, गॅसची टाकी, गॅसचं सिलेंडर, ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.